नमस्कार, गुड मॉर्निंग. आम्ही आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. मी आकाश आणि माझ्या बाजूला बसला आहे भाई ओमकार राऊत आणि बाजूला मनोहर उर्फ मन्या. असे आम्ही बसलेलो आहे. आज आपली जी पिकनिक आणि ट्रिप चाललेली आहे ती फार्म हाऊसवरती चाललेली आहे करून. तिकडे आजूबाजूला वॉटरफॉल पण आहे आणि निसर्गरम्य वातावरण पण आहे. आता आम्ही इथून जाणार आहे स्टेशनला, स्टेशनवरून दादर आणि दादरवरून आम्ही जाणार आहे बदलापूरला. 2:03ची ट्रेन आहे आपली. बघू दादरवरून ती आपल्याला भेटलीच पाहिजे. बघा आजूबाजूला गाणी बिणी पण मस्त लागलेली आहे. बघा वातावरण, बघा बाहेरचं पावसाळ्यात. मी आणि भाईगो आम्ही दोघंजण ट्रेनमध्ये बसलो आहोत आणि होय मला गर्दी आहे म्हणून भाईगो बसलेलो आहे.
जाम गर्दी आहे आणि पाऊस पण
आता आपण बघूया 2 वाजून 3 मिनिटाची ट्रेन कधी येते ती आणि त्या ट्रेनमध्ये आपण बसतोय का पहिला. तिथे गर्दी नसतात ना, बघूया आपण ते, कारण काही कधी मी गेले नाही, पण बघूया आपण.
बरं लवकर निघतील पण पाऊस भरपूर आहे ना.
पाऊस भरपूर आहे त्यामुळे बरोबर. आणि ती ट्रेन लेट असत त्या ह्या पण आपल्याला काय माहिती नाही, कारण त्या ट्रेन तकडचे ट्रेन बाबा ते मेगा ब्लॉक आणि लेट असतात, पण आज असं काय नाही एवढं तर आमका माहिती पडलं. आणि पावसाचं वातावरण जरा थांबलेलं आहे, बघूया आपण दादरला पोचल्यावर ती ट्रेन कधी भेटतात. आता आम्ही दादर स्टेशनला आलेलो आहे. दादर स्टेशनला बघा खूप गर्दी आहे. आणि आता वाजले किती आहेत भाग्या? आणि आता वाजलेले आहेत 1:57 झालेले आहेत.
1:55.
2 वाजून 3 मिनिटाची आमची ट्रेन आहे. हे बघा टेंबवाडी या.
मला फायदा होता तर लवकर तिथेच आहे.
ओ वाव, सचिन तू एवढ्या लवकर कसा आलास एकदम?
आपडे आहे ना, कोकणी येता बांद्रा घाल.
हाफ डे आहे म्हणून बरोबर चालेल. भाई राऊत आणि आम्ही पोचलेलो आहे बदलापूर स्टेशनला. सगळ्यात पहिले आम्ही आहो. आणि वाजले किती आहेत ते दाखव सचिन, ह्याच्यात दाखव वाजले किती आहेत.
वाजले किती रे बरोबर?
3:25
3:25.
3:25.
आणि आम्ही 4.
3:25 झालेला. आम्ही 4च्या अगोदर.
ह्या साईडला ना जाव.
आता आम्ही आलो या फार्म हाऊसला. या फार्म हाऊसचं नाव काय?
विश्रांती.
विश्रांती फार्म हाऊस आहे. आणि भाई राऊत, देवेन, त्यानंतर
आम्ही शेजारी राहतो ना.
शेजारी शेजारी.
सागर, जय श्रीराम, हे सगळे आहेत. आता बघूया कोण जातात पावसात उडी मारतात ते. तर बघूया. थांबा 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 थांबा.
जाव.
हा हॅलो हॅलो बोला हॅलो.
जास्त नाही ना.
कुत्रा रान परत त्याच्या उडी मारतो.
ही माझी.
पावसात थंडी
ए विराज.
पावसात थंडी
थांब ना भाई, थांब जरा.
पावसात थंडी. अरे आवाज कर, ए आवाज कर, आवाज कर.
थांब रे भाई, थांब जरा.
व्हिडिओ काय काढ.
तर आम्ही आलो आहेत या फार्म हाऊसला आणि या फार्म हाऊसच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आपला सहर्ष स्वागत करीत आहोत. आणि मी तुम्हाला हे सांगू इच्छितो आहे की भर असा पाऊस आहे आणि या पावसामध्ये आमची ही टेमवाडीची पूर्ण टीम आलेली आहे. खास उत्स्फूर्त मट्ट मित्रमंडळाचे आमचे कार्यकर्ता देवेंद्र राऊतही आलेले आहेत गावावरून स्पेशल. आणि हे बॉल शोधण्याचा कार्यक्रम चाललेलो आहे, कारण तो बॉल मीच मारलेला, षटकार बॉल गावलेलो असा, तो गावलेलो बॉल.
आणि भर पावसात खेळायचा.
आणि भर पावसात खेळतात आमचे पोर हे बघा असे. ते छत्री घेऊन जा माझ्यावर छत्री. आता मी तुमका दाखवते आमचे पोर कसे त्या स्विमिंग पूलच्या बाजूत खेळतात. आणि आमच्या घर बघा.
अरे रे काय हा ह्याच्यानं ते काजी बिजी कलम आली ती.
मग म्हणला आता आम्ही आपल्या जो निरोमचा संघ होता पहिल्या वाडीचा, हा गेल्या वेळेला सेमीफायनल फायनलपर्यंत पोहोचलेला, पण ते प्राईज मारू शकलेला नाही. पण आता इथे चाललेलं आहे सेमीफायनलची आणि फायनल जिंकण्याची प्रॅक्टिस चाललेली आहे. तुम्हाला दाखवतो मी. बघा, भर पाऊस चाललेला आहे. आमचं इटो खेळता आणि आम्ही तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. करून हे बघा, उडी मारतात पॉर. बघा, पॉर बघा.
अरे.
फास्ट मारतात पॉर. आणि हा स्विमिंग पूल आहे बघा. आम्ही आता थैसून जातो बघा. हे बघा, स्विमिंग पूल हा. हा फार्म हाऊस हे बघा, फार्म हाऊस. आता जो आमचा बाबू हा जो सामान इमान आणता करून आता गेलतो जाता आकडी काय कोणाचा काय रावला असं तर आणता करून. हे मस्त मजेशीर अशी पार्टी चाललेली आहे करून बघा. वाव, जरा मस्तच अशी पार्टी आहे ही. हे गाणी बिणी हे लागलेली आहेत. वा, किती म्युझिक सिस्टम प्ले चाललेली आहे. तिथून ह्या सर्व गोष्टी तुम्हाला दिसत असतील. हे बघा, इथून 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 हे दिसत आहे. हे बघा, फुल ऑन पार्टी आणि धमाल चाललेली आहे करून बघा. आणि हा बघा, पूर्ण तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला फुल ऑन धमाल मध्ये कार्यक्रम चाललेला आहे. आणि पोरा बघा, हाय खेळतं ती अशी.
अरे, आतमध्ये कोणी काय केलं नाही एवढा होता.
नाही बसलं रे.
चल.
पावसा दिवस तर पाऊस येणार ना.
जोरात सोड आहे एकदम इकडे.
पावसाचे पावसाचे.
चलो, ब्लॉग बनव आकाश.
Good morning.
Good morning.
जय श्रीराम. आता आम्ही गुड मॉर्निंग, जय श्रीराम. आम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आम्ही आपल्याला दाखवत आहोत दिवस दुसरा. काल आम्ही संध्याकाळी 4 वाजता इन केलेला. आता आम्ही आहोत सकाळी 7:30-8 वाजले. बघूया आपण. आता आम्ही डॅमवरती जातो आहे. बाजूला डॅम आहे, त्या डॅमवरती आणि या विलामध्ये होतं, त्याच्यामध्ये इथे होते आणि आम्ही याच्यामध्ये होतो. हे 2 बेडरूम आपल्यासाठी होते. हा पावा आणि मिसळ आणि राजगोवा आणि भाई गोवा.
बाई बा काय या करता काय केलं ना त्याला दाबेली केल्या ना. हा तो डान्स.
जो खत तुझे वो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए. लिखे जो खत तुझे वो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए. सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए. लिखे जो खत तुझे.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
Power on. Bluetooth mode. Connected.
हा व्ह्यू आहे, खतरनाक व्ह्यू आहे हा करून एकदम. हा बघा, हा इथून पूर्ण व्यवस्थित एकदम आहे करून आम्ही खूप मजा केलेली, क्रिकेट वगैरे इथे खेळलो. ओके, आता आपले जे मित्र लोक आहेत ते बघा तुम्हाला तिकडे डान्स करतायत करून, पब्लिक पण तिकडे डान्स करतो बघा. 3 ग्रुप आलेले आपल्यासोबत. पहिला ग्रुप होता आपला, तो तिकडे बसलेला समोर आपल्या बाजूला लेफ्ट साईडला एक ग्रुप आणि राईट साईडला एक ग्रुप, असा ग्रुप बसलेला करून आपल्याबरोबर. आता आपण बघू पुढे कुठे ग्रुप आहेत आपले. पाऊस बघा, जोरदार पाऊस सुरू झालेला.
हे बघा, पब्लिक फुल ऑन तिकडे बसलेली आहे आपली. जय श्रीराम. पब्लिक फुल मस्तपैकी मजा करते, full on enjoy, full on पाऊस चाललेला आहे. जय श्रीराम. फुल ऑन पाऊस चाललेला आहे करून फुल ऑन एन्जॉयमेंट चालू. ए ऋषी, इथे पकड ना, मी डान्स करतो.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल,
गाणं लावा ना, गाणं लाव, गाणं गाणं, ए गाणं लाव, गाणं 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 लाव. हॅलो, आता आम्ही जेवायला आलो आहे आपल्या या पूर्ण याच्यामध्ये. अर्ध्या आयला मी तर मीच लेट आलो आहे. हे लोक साले लोक सगळे बसलेले आहेत करून. बघू आता ते लोक काय करतात. मी तर व्हेजवाला आहे. बघूया, ही खाणारी मंडळी सगळी आपलीच आहे. बघूया आता काय करतात. ना ना, छत्री लाव. आता काय करतात बघा. ओ भाई बुवा, हे बघा.
गाडी करायची
जर तुम्ही आमच्याबरोबर इला असतास तर अशी मजा केला असतास. घराकडे बसून काय केलास बघा. बाहेर मस्तपैकी पाऊस हा, फार खातत काही लक्ष नाही.
मुंबईत पाऊस नाही.
मुंबईत पाऊस नाही हा. मग मी येले काय एकटं करतो व्हेज हा या नॉनव्हेज हा.
सकाळपासून पावसात नाही.
हे बघा, अकडी अशी सिस्टम होती सगळी. आणि मी संगम हे बघा, बायको पाठी बघत नाही बघा बस. आता आम्ही लोक उठून घरी निघायला हे करतोय, प्रस्थान करतो. प्रस्थान नाही, आम्ही घरी निघायला हे चेकआउट करतोय. चेक इन काल होता आमचा, आता चेकआउट आहे. सचिन याने पूर्ण पिकनिक आमची हे केलेली करून स्टार्टिंगपासून एक एंडपर्यंत सर्व गोष्टी केलेल्या. पैसे घेण्यापासून आमचे खजिनदार वगैरे सर्व सचिन आहेत. तो सचिन लक्ष द्यायचे. सचिन सचिन हे बघा, सचिन आहे ते. आमच्या सचिनशी बोलूया आपण, बघूया.
चालता का?
त्याच्या पैशाचा हिशोब चालला आहे. आम्हाला काय करायचं आहे, पैसे जेवढे बाकी होते तर सर्वांचा हिशोब चाललेला आहे का. आणि तिथे संघ मालक स्वतः तिकडे आहेत, सागर राऊत तिकडे.
चावी लॉक लाव.
ओके सचिन, सचिन किती दिवसापासून आपण अरेंजमेंट केलेली होती पूर्ण?
अरे भाई चावी दे, ए छत्री दे, छत्री दे. एक महिना अगोदर.
तर एक महिन्या अगोदर केलेलं. आणि पूर्णपणे आम्ही हा प्रोग्राम व्यवस्थित घरून आला. जे आले ते व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या आणि जे नाही आले त्यांनी खूप काही मिस केलं करून. तर हा आमचा चेकआउट टाईम चालू झाला आहे आणि आम्ही अर्धी टीम आमची गेलेली आहे तिकडे घरी आणि आम्ही आता उरलेले सुरलेले पण घरी जातो आहे. ओके, जय श्रीराम.
Bye.
I love you.
चला आरामात जा, पुढचा मॅसेज टाका. चले नानू, आरामात जा. पुढचा मॅसेज. चल बाबू जा.
चलो देवेन.
नाही गेलं तुका सोडते आता, जाऊ दे.
बोल. नमस्कार. मी आता तुम्हाला सांगतो, आमच्या ताई घरी जाण्याची वेळ झालेली आहे. आम्ही कालपासून ज्या पूर्ण पिकनिकमध्ये जी मजा केलेली आहे ती पूर्णपणे एन्जॉय करून आम्ही आता आंघोळ वगैरे करून सर्व जी भाव आहेत आम्ही ते सगळे आंघोळ बिंघोळ करून फ्रेश वगैरे होऊन आम्ही आता एक्झिटच्या मार्गावरती खूप सारे व्हिडिओ बनवले, सर्व गोष्टी केल्या आणि सर्वांचे आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. अभिनंदन अजून एक माझ्या भावाचं करायचं बोलायचं झालं तर हा देवेन आहे करून. कारण का बोलावं लागेल, कारण हा गावावरून इथे फक्त ह्या आमच्याबरोबर एक दोन दिवसाचे क्षण आहेत ते एन्जॉय करण्यासाठी इथे आलेला आहे करून.
राऊत यांनी नवीन नवीन चॅनल खोललेलं आहे, कृपया त्यांचे सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करा.
सपोर्ट करा,
धन्यवाद. आमचे एडिटिंग मास्टर हे शेखर राऊत आहेत करून.
बेल आयकॉन पर
जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट लाईक करा.
सबस्क्राईब करायला लावा, बेल आयकॉनला क्लिकही करा.
सपोर्ट करा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत जा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.